धोत्री मुस्ती रोडवर डंपरने दिलेल्या धडकेत दुचाकीवरील तिघे जण जागीच ठार, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री मुस्ती रोडवर मंगळवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. एका भरधाव डंपरने मोटरसायकलला जोरदार धडक दिल्याने तीन बिगारी कामगारांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये देवीदास दुपारगुडे वयवर्ष चाळीस, नितीन वाघमारे वयवर्ष पस्तीस आणि हनुमंत राठोड वयवर्ष चाळीस या तिघांचा समावेश आहे. तिघेही दक्षिण तालुक्यातील मुस्तीगावचे रहिवासी आहेत. अपघातानंतर तिघांना सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले असून डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. अपघातानंतर डंपर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.